हाय मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे टॅमॅटो कुरडई. हे बघा, छान कुरकुरीत होते आणि तेल पण सुटत नाही, तिला लागत नाही. हे बघा, मिरच्या घ्यायच्या, आपल्याला थोड्याशा तिखट पाहिजेत ना, बेडकी मिरची घ्यायची, तिचा कलर खूप छान येतो. मी तुम्हाला अर्धा किलोचा प्रमाण दाखवणार आहे. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या की खूप छान फुगतात आणि मिक्सरला पण छान बारीक होतात. 2 टॅमॅटो घेतलेले आहेत. टॅमॅटो जरा लालच घ्यायचे, हिरवे नाही घ्यायचे. माझ्याकडे होते जसे मी घेतले. आणि लसूण घ्यायचा, मिरची टॅमॅटो टाकून घेतला आहे. लसूण घ्यायचा, खूप छान लागते कुरडई. बघा, मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. छान चालून घ्यायचा. त्याच भांड्याने मी आता हे बघा मीठ घालते, 3 चमचे मीठ, पापडखार घालते, 2 चमचे पापडखार. त्याच भांड्याने पाणी मोजून घेतलेलं आहे. 2 भांडी पाणी घेते मी. मी 2-3 प्रकारचे करून दाखवलेले आहेत, गरम पाण्यामध्ये दाखवलेले आहेत, असं पीठ भिजून दाखवलेलं आहे. गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये उकड घेतलेली आहे, प्रमाण सेमच आहे. हे बघा, 1 वाटी ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे. ते मिरची, टॅमॅटो, लसूण त्याची पेस्ट. मिरचीचं बी किंवा सालं टॅमॅटोची राहिली ना, मग ती साच्यामध्ये येत नाही, म्हणून घालून घ्यायची पेस्ट. बघा, नॅचरल कलर आहे, कलर घातलेला नाही. बघा, कलरला बेडगी मिरची वापरायची आणि तिखट हवी असेल तर लवंगी मिरची वापरायची. छान लागतात त्या कुरडया. मी ग्लासभर पाणी साईडला घेऊन ठेवलेलं आहे. छान पीठ शिजून घ्यायचं, लाटण्याने घाटलायचं म्हणजे गुडल्या होत नाही. हे बघा, छान पीठ शिजून घ्यायचं. मी कुरडयांच्या ऑर्डरीसुद्धा घेते, कोणाला हवे असेल तर कमेंट करून सांगा. हे बघा, बहुतेक पीठ आता शिजत आलेलं आहे. पाणी घालून घ्यायचं असं. पीठ कच्चं असलं तर शिजवून देतो. बघा, झाकण ठेवायचा 5 मिनटं. परत पीठ मिक्स करून घ्यायचं चांगलं छान. बघा, आता कलर चेंज होत चाललं आहे. परत एकदा झाकण ठेवायचा. आपलं पीठ शिजलेलं आहे. आता याचा कलर उन्हामध्ये असं दिसतोय. मी पण व्हिडिओ नंतर बघितला, नाही तर तुम्हाला सावलीत घेऊन पीठ दाखवलं असतं. पीठ जसं शिजवलं होतं तसंच आहे, पण उन्हामध्ये कलर लाल झालेला दिसतोय. छान कुरड्या करून घ्यायच्या. छान कुरड्या होतात आणि मोडत पण नाही. मी अर्धा किलोचा प्रमाण दाखवलेला आहे तुम्हाला.
तुम्ही माझा गेल्या वर्षाचा व्हिडिओसुद्धा बघू शकता. मी त्याच्यामध्ये जिऱ्याच्या कुरडया दाखवलेल्या आहेत. प्रमाण सेम आहे. छान 3-4 दिवस वाळून घ्यायचे छान उन्हामध्ये. 2-3 वर्ष टिकतात छान छान कुरडया या. छान सुकलेल्या आहेत. अर्धा किलोमध्ये 40 होतात. बघ मी तळून दाखवते तुम्हाला. छान फुलतात पण आणि छान तेल पण धरून ठेवत नाही, तेलकट राहत नाही कुठेही. बघ छान फुललेल्या आहेत कुरडया. मी एक मोडून दाखवते. छान कुरकुरीत आवाज येतो.